महाभारतातील कौरव आणि पांडव यांच्यातील युद्ध संपल्यानंतर यादव कुळाचा प्रभाव मोठ्या प्रमाणात सर्वत्र वाढू लागला. आता वर्चस्वासाठी त्यांच्यात भांडणे व्हायला सुरुवात झाली. एक दिवस देवांनी वायुदेवाला दूत बनवून श्रीकृष्णांकडे पाठवले. आपले पृथ्वीवरील कार्य संपले असून आता आपल्या महाप्रस्थानाची वेळ जवळ आली आहे, असा संदेश वायुदेवांनी श्रीकृष्णांना दिला. जोपर्यंत पृथ्वीवरून यादवांचे कुळ समूळ नष्ट होत नाही तोपर्यंत पृथ्वीवरच राहण्याचा निश्चय श्रीकृष्णांनी वायुदेवतांजवळ बोलून दाखवला. तसेच श्रीकृष्णांचा निरोप घेऊन वायुदेव परत गेले. दुसऱ्या दिवसापासून द्वारकावर मात्र अपशकुनाचे वारे वाहू लागले. तसेच यादवांमधील भांडणेही पराकोटीला गेली. सर्व यादववंशी तात्कालीन प्रभाक्षेत्र म्हणजे आत्ताचे सोमनाथ मंदिर परिसरात आले. तेथे सर्व यादवांमध्ये जोरदार भांडणे झाली. भांडणे इतकी वाढली की हिंसाचार चालू झाला. काही वेळातच संपूर्ण यादव वंशज समुद्रात सामावून गेले. यादव कुळाचा अंत झाल्यावर बलराम समुद्रकिनारी गेले. बलराम तेथेच ध्यान अवस्थेत बसले. त्यांच्या मुखातून विशालकाय असा नाग बाहेर पडत असल्याचा श्रीकृष्ण आणि त्यांचे सारथी दारुक यांनी पाहिला. काही वेळातच तो नाग समुद्रात सामावला. असे बलराम हे शेषनागाचेच अवतार होते. त्यामुळे शरीर त्यागून ते मूळ रूपात आल्यावर तेही समुद्रात विलीन झाले. त्याच ठिकाणी बलराम यांचे मंदिर बांधण्यात आले आहे. बलराम यांनी देहत्याग केल्यानंतर श्रीकृष्णांनी आपले अवतार कार्य संपवले. द्वारकेत जे लोक शिल्लक राहिले होते त्यांना श्रीकृष्णांनी अर्जुनासोबत जायला सांगितले. सर्व नागरिक त्यावेळी अर्जुनासोबत गेले. तेव्हा समुद्राकडून जमीन घेऊन तयार करण्यात आलेली द्वारका नगरी पुन्हा समुद्रात सामावली जाईल व माझे भवन केवळ शिल्लक राहील, असा श्रीकृष्णांनी संदेश आपला सारथी दारुकला दिला. तेथून गेल्यानंतर श्रीकृष्ण एका वनात योग साधनेत लीन झाले. ते एका वृक्षाखाली बसले होते. तेवढ्यात जरा नावाचा शिकारी शिकार करण्यासाठी त्याच वनात आला. त्याने हरणाचा डोळा समजून श्रीकृष्णांच्या पायावर बाण सोडला. श्रीकृष्ण कोसळले. तसा जरा शिकारी मारलेल्या बाणाच्या दिशेने श्रीकृष्णांजवळ आला. आपण मारलेला बाण प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांना लागल्याचे पाहून जर नावाचा शिकारी अत्यंत दुःखी झाला. मात्र श्रीकृष्णांनी त्याला समजावले की ही घटना मीच रचली होती. देहत्याग करण्यासाठी मीच ही घटना घडवली आहे. गेल्या जन्मीचे ऋण यामुळे माझ्याकडून फेडले गेले आहे. जरा शिकारी म्हणजे पूर्वजन्मीचा बालीवानर. याचा वध सुग्रीवला वाचवण्यासाठी श्रीरामांना रामायणात करावा लागला होता. जेव्हा श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून अर्जुन द्वारिकेत पोहोचले तेव्हा तेथे पोहोचल्यावर तेथील परिस्थिती पाहून त्यांना खूप वाईट वाटले. तसंच सर्व यदुवंशाच्या उत्तरक्रिया अर्जुनांनीच केल्या. श्रीकृष्णांच्या महाप्रस्थानानंतर रुक्मिणी, रेवती आणि जामवंती यांनीही आपला देह ठेवला. जड अंतकरणाने अर्जुन उरलेल्या द्वारकावासियांना घेऊन इंद्रप्रस्थला परतले.
अर्जुन जाताच संपूर्ण द्वारका नगरी समुद्रात विलीन झाली. या घटनेनंतर पांडवांनी एकूण 36 वर्ष राज्य केले. त्यानंतर अभिमन्यूचा पुत्र परीक्षित याचा राज्याभिषेक झाला. त्यानंतर पांडवांनी ही स्वर्गात जाण्यासाठी प्रस्थान केले. परीक्षिताचा कार्यकाल चालू असतानाच एक दिवस कली अरण्यात परीक्षित राजाला भेटला. परीक्षित राजाने कलीला सांगितले की येथे सर्व कुशल असताना तू येथे का आला आहेस? तेव्हा कली म्हणाला, मी एक युग आहे, कालचक्र आहे, त्यामुळे कालचक्र थांबवता येत नाही. तुम्ही मला माझे कालचक्र सुरू करण्यासाठी ठराविक आज्ञा द्या, मी त्याचे पालन करीन. तेव्हा परीक्षित राजाने कलीला स्त्री, पैसा, सोने, जुगार, मद्य आणि संपत्ती या ठिकाणी तू तुझा प्रभाव दाखवू शकतो अशी परवानगी दिली. वरील साही गोष्टी आज आपण समाजात कलह घडवून आणण्यासाठी कारणीभूत आहेत हे पाहतो. आणि अशा रीतीने द्वापर युगाचा अंत होऊन पृथ्वीवर कलियुगाचा प्रारंभ झाला. धन्यवाद.